न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी येथे संत शिरोमणी भीमाभोई जयंती महोत्सवाचे आयोजन. घाटंजी, महाराष्ट्र प्रदेश भोई समाज संघटना व श्री संत भीमाभोई जयंती उत्सव समिती, घाटी घाटंजी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री संत शिरोमणी भीमाभोई 175वी जयंती महोत्सव दिनांक 25 मे 2025 रविवार रोजी आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिरासह विविध कार्यक्रम व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके यांच्या हस्ते होईल. याप्रसंगी घाटंजीचे तहसीलदार विजय साळवे, ठाणेदार निलेश सुरडकर, मारोतराव पढाल, महादेवराव वाघाडे, राहुल पढाल, माजी नगरसेविका सीताबाई गिनगुले, माजी नगराध्यक्ष राम खांडरे, माजी उपाध्यक्ष शैलेश ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते सतीश मलकापुरे, महेश पवार, मधुकर निस्ताने, माजी नगरसेवक परेश कारिया, भाजप शहराध्यक्ष गजानन ढवळे, मनोज हामंत, निखिल देठे, अंकुश ठाकरे, सूरज हेमके, मुजुभाई पटेल, निलेश चव्हाण, श्रीकांत राठोड यांची प्रमुख उपस्थिती असेल. दुपारी 2 वाजता महाप्रसाद व सायंकाळी 7 वाजता भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष नीरज मन्ने, उपाध्यक्ष नितेश बावणे, सचिव गणेश बावणे व भोई समाज तालुका घाटंजी यांनी केले आहे. तसेच समस्त भोई समाजाने संगनमत करून 25 मे 2025 रोज रविवारला घाटंजी मच्छी मार्केट बंद ठेवण्यात येईल असे जाहीर केले आहे.